जय लक्ष्मी माता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे तीन तारखेपासून नवरात्र सुरू होत आहे आणि या नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुंडलीमधला व्हीनस शुक्र कसा स्ट्रॉंग करावा याविषयी या व्हिडिओमध्ये जाणणार आहे. मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते आणि आपल्या सगळ्यांच्याच प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करत असते. कारण खूप जण म्हणतात की ताई आम्हाला ही समस्या आहे, ती आहे, जसं जमेल तसं मी त्या प्रकारे आपल्या सगळ्यांना व्हिडिओ अपलोड करून मार्गदर्शन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये या नऊ दिवसाच्या नवरात्रीमध्ये आपण लक्ष्मी मातेचा कोणता उपाय केल्यामुळे आपलं व्हीनस स्ट्रॉंग होईल, दुसरी गोष्ट आपली दरिद्रता दूर जाईल, तिसरी गोष्ट म्हणजे आपल्यामध्ये सुख समृद्धी वैभव या ज्या गोष्टी आहे त्या आपल्याला मिळताना दिसतील आणि आपल्याला आपल्या स्वतःमध्ये रिझल्ट दिसेल. तर बघा, गाईचं तूप अत्यंत लक्ष्मी मातेला प्रिय असतं. गाईमध्ये देवांचा वास असतो आणि असं म्हणतात ना की लक्ष्मी माता ही चंचला आहे, आता असेल तर नंतर नाही. तशाच प्रकारे आपल्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह हा लक्झरियस लाईफ देतो. आपण खूप जणांना, मोठ्या नेत्यांना बघा, ऍक्टर्स लोकांना, तर विचार चालू असतो ना आपल्या डोक्यामध्ये की काय लाईफ आहे यांची, किती पैसा आहे, काय सुंदरता आहे. खूप जणांचा व्हीनस जेव्हा खूप स्ट्रॉंग असतो अशा लोकांना सुंदरता, पैशांचा म्हणतात ना की पैशांचं सुख मिळते, प्रेमाचं सुख मिळते, जे पाहिजे ते मिळते. मग आपल्याला जर असं वाटतं की सुख समृद्धी वैभव मला मिळावं, माझ्या घरामध्ये सगळं काही नीट झालं पाहिजे, या नवरात्री आपल्याला लक्ष्मी मातेच्या मंदिरात जायचंय. जर तुमच्या आजूबाजूला लक्ष्मी मातेचं मंदिर नाही, कोणत्याही देवीचं असो मंदिर, त्या मंदिरात जायचंय. हा उपाय नवरात्रीमध्ये येणाऱ्या शुक्रवारी किंवा मंगळवारी आपण करू शकतो. जसं नऊ दिवसाचा नवरात्री आहे त्याच्यामध्ये मंगळवार बघायचा, एक शुक्रवार बघायचा, दोनपैकी एक कोणत्याही दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा. लेडीज जेंट्स कोणीही करू शकतं. आणि जर संध्याकाळी ज्या टाइमला दिवे लावण्याचा वेळ होतो त्या टाइमला जर तुम्ही हा उपाय त्या मंदिरामध्ये जाऊन करणार तर सोने पे सुहागा. आता आपल्याला करायचं काय आहे आणि कशासाठी? जर तुम्हाला वाटते नैराश्यता आहे, तुमच्या स्वतःमध्ये आकर्षकता नाही आहे, तुम्ही वीस वर्षाचे आहे पण तुम्ही तीसचे दिसत आहे, तुमच्यामधला व्हीनस खूप डल असतो. दुसरी गोष्ट, तुम्ही मेहनत करून तुम्हाला पैसा मिळत नाही, प्रमोशन होत नाही, बिझनेस चालत नाही. तिसरी गोष्ट, प्रेमासाठी लढावं लागतो, कोणाचंच प्रेम मिळत नाही ना, घरच्यांचं नाही, बाहेरच्यांचं नाही, जिथं जावं तिथं निराशा आहे. मग अशा वेळेस आपल्या कुंडलीमधला व्हीनस म्हणजे शुक्र ग्रह हा आपल्यावरती काम करत नाही. या नवरात्रीमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला मातीचे असे अकरा दिवे घ्यायचे आहेत. किती दिवे घ्यायचे आहेत? अकरा दिवे घ्यायचे आहे आणि गाईचं तूप आणि अशी फुलवात, हं? छोटी गोलवाली फुलवात असतं ना तशी, असे हे दिवे आपल्याला तयार करून मंदिरात जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर आपल्या मुखामध्ये ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र चालू पाहिजे. तिथे मंदिरामध्ये जिथे तुम्हाला जागा मिळेल तिथे एका साईडला बसा आणि हे दिवे लावा.
आणि दिवे लावल्यानंतर लक्ष्मी मातेला प्रार्थना करा की हे लक्ष्मी माता अशाच प्रकारे माझ्या जीवनामध्ये उजेड होऊ दे. या अकरा दिव्यांमध्ये तुम्हाला एक एक विलायची टाकायची आहे हिरव्या कलरची आणि तिथे पाच मिनिटं बसून लक्ष्मी मातेला तुमचे प्रॉब्लेम सांगा. त्यानंतर दिवे पेटवणं झाल्यानंतर तुम्ही घरी निघून यायचं. तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार त्याच्या पुढे अकरा दिवसानंतर तुम्हाला काही दिवसामध्ये रिझल्ट दिसतील. पण प्लस यासोबतच एका स्त्रीनी दुसऱ्या स्त्रीची आदर करायचा, तिला मान सन्मान द्यायचा, अपमान नाही करायचा. जेंट्स लोकांना पण सांगते की घरची स्त्री असो या बाहेरची स्त्री असो, इज्जत द्यायची, तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला ठेवायचा, तेव्हाच ईश्वर आपल्याला पावन होईल. आणि आदिमा शक्तीचं रूप आहे देवी आणि लेडीजमध्ये पण देवी बसलेली असते. म्हणून तुम्ही जेव्हा चांगल्या कर्मानुसार कोणते उपाय करता तेव्हा आपल्याला चांगला रिझल्ट येत असतो. या नवरात्री हा उपाय करा, सुख समृद्धी वैभव बघा लवकरच आपल्या घरी खेळताना दिसेल.